बिहार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बिहारच्या सिरीजमध्ये बोलत असताना हे जर नाव घेतलं नाही किंवा या व्यक्तीबद्दल जर आम्ही तुम्हाला सांगितलं नाही ना, तर बिहारचं राजकारण पुढे जाणार नाही, या सिरीजला न्याय मिळेल असं वाटणार नाही. आणि म्हणूनच आज आपण बिहारच्या राजकारणातील या स्पेशल सिरीजमध्ये बोलणार आहोत मधु लिमये यांच्याबद्दल. महाराष्ट्रातील एक असा नेता, महाराष्ट्रातील एक असा नागरिक ज्यानं बिहारची खासदारकी चार वेळा भूषवली. राष्ट्रभक्ती आणि जनसेवा हाच मंत्र आयुष्यभर जगला. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्याबद्दलच, त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल, त्यांच्या राजकारणाबद्दल बोलणार आहोत. नमस्कार, मी संजना, कट To Cut मध्ये आपलं स्वागत. आणि हो, तुम्हा सर्वांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. वयाच्या अगदी पंधराव्या ते तेराव्या वर्षापासून मधु लिमये हे सार्वजनिक राजकारणात आणि समाजकारणात सक्रिय झाले असं म्हणलं तरी अजिबात हरकत नाही. एकोणीसशे सदतीस साली ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनचे ते सदस्य होते, जेव्हा त्यांचं वय अवघं पंधरा वर्ष होतं. वयाच्या सतराव्या वर्षी एकोणीसशे अडतीसला एकोणीसशे अडतीसला पुणे जिल्हा काँग्रेस सोशलिस्ट पक्षाचे ते सरचिटणीस राहिले. वयाच्या अठराव्या वर्षी त्यांना पहिली अटक झाली. जेव्हा दुसरं महायुद्ध पेटलं होतं तेव्हा त्या विरोधात भाषण करत असताना त्यांना अटक करण्यात आली होती. याच लिमये यांनी गोवा मुक्ती आणि एकीकरणासाठी मोहीम चालवली होती. या कार्यकाळात लोक त्यांच्याकडे आकर्षित झाले आणि म्हणूनच त्यांनी एकोणीसशे सत्तावन्न मध्ये मुंबईतील वांद्रे मतदारसंघातून निवडणूक लढवली, मात्र त्यांचा पराभव झाला. त्यांनी त्यांच्या राजकारणाची सुरुवात सोशलिस्ट पार्टीच्या माध्यमातून केली. एकोणीसशे चौसष्ट ला ते जेव्हा बिहारमध्ये खासदार झाले तेव्हा ते सोशलिस्ट पार्टीकडून लोकसभेत गेले. त्यांनी राजकारणात प्रवेश केला. ती तेव्हाची पोटनिवडणूक होती. एकोणीसशे सदुसष्ट लोकसभा निवडणुकीत संयुक्त सोशलिस्ट पार्टीकडून मुंगेर लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा मधु लिमये निवडून गेले आणि या विजयानंतर ते युनायटेड सोशलिस्ट पार्टीचे संसदीय मंडळाचे अध्यक्षही झाले. पुन्हा बांका या लोकसभा मतदारसंघात एकोणीसशे त्र्याहत्तर ला लोकसभेची पोटनिवडणूक झाली. एकोणीसशे एकाहत्तरच्या झालेल्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता आणि म्हणून एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये पोटनिवडणूक ते लढले आणि निवडून आले. त्यानंतरच्या काळात आणीबाणी जाहीर झाले. विरोधी पक्षनेते जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वात जेव्हा जनता दलाची स्थापना झाली, ज्या जनता दलाच्या स्थापनेतून किंवा जी मोहीम जयप्रकाश ना जयप्रकाश नारायण यांनी चालवलेली होती, तिथून खरं तर बिहारचे खूप मोठे मोठे नेतृत्व उदयाला आले, जसे की नितीश कुमार, लालू प्रसाद यादव आणि अनेक जण. एकोणीसशे सत्याहत्तर ला जनता पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढून बांकामधून ते पुन्हा विजयी झाले. असं सांगितलं जातं की त्यांच्या लोकसभेची भाषणं, त्यांचा वावर, सरकारवर टीका करणं यामुळेच निवडणुकीत अर्थात एकोणीसशे एकाहत्तरच्या निवडणुकीत ते लढून येऊ नयेत यासाठी खुद्द इंदिरा गांधींनीही प्रयत्न केले होते. एकोणीसशे ऐंशी मध्ये बांका निवडणुकीत ते पराभव झाले पराभूत झाले आणि एकोणीसशे बहात्तर नंतर ते सक्रिय राजकारणातून दूर गेले. मधु लिमये यांनी आपल्या राजकीय प्रवासाची सुरुवात खरं तर स्वातंत्र्य संग्रामातून केली होती. त्यामुळे त्यांच्या विचारांवर राष्ट्रीय चळवळीची खोल छाप होती. पुण्यातील साने गुरुजी यांच्या प्रभावामुळे ते सांप्रदायिक राजकारण आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्या विचारसरणीशी सुरुवातीपासूनच असहमत होते. म्हणजे बघा, एक व्यक्ती महाराष्ट्रात जन्म घेतो, अगदी महाराष्ट्राची सांस्कृतिक भूमी असणाऱ्या पुणे शहरात वाढतो, तिथं जन्म घेतो. तीच व्यक्ती गोवा मुक्ती संग्रामाच्या चळवळीत सहभागी होते, त्यानंतर महाराष्ट्रातील निवडणूक लढवते, पण महाराष्ट्रातील जनतेनं नाकारल्यानंतर हार न मानता राष्ट्रीय राजकारणात सक्रिय राहून चार वेळा बिहार लोकसभेची खासदारकी मिळवून खासदार बनते. आणि हे सगळं बिहारच्या नव्वदच्या दशकात घडत होतं. कारण विश्लेषक सांगताना असं सांगतात की त्यावेळी बिहारचं राजकारण किंवा ऑल ओव्हर भारताचं राजकारण किंवा मतदारसंघातील राजकारण हे जातीयवादीपेक्षा विचारसरणीवर जास्त अवलंबून होतं आणि हीच गोष्ट हिट करते. त्यावेळी लोकांना विचारसरणी महत्वाची होती आणि लोकांच्या विचारसरणीच्या पद्धतीनं विचार करणारे मधु लिमये यांनाही त्याचा फायदा झाला. लोकसभेत ते बोलायला उभे राहिले की नेमकं आज ते कोणत्या पक्षावर आणि नेत्यावर टीका करतील हे पाहणं रंजक आणि तेवढंच भीतीदायक असायचं. भ्रष्टाचार विरोधातील त्यांचा संघर्ष इतका परिणाम करत होता की मोठ्या मोठ्या नेत्यांमध्ये त्यांच्याबद्दल भय निर्माण झालं होतं, असं कधी काही त्यांच्यासोबत सहकारी राहिलेले, राजकारण केलेले किशन पटनायक यांनी माध्यमांना बोलताना सांगितलं होतं. नेते सोमनाथ चटर्जी मधु लिमये यांच्याबद्दल बोलताना सांगतात की त्यांच्या संसदीय कामानं दाखवून दिलं की सभागृहात प्रभाव पाडायचा असेल तर नियमांचं काटेकोर पालन करणं आणि संसदीय साधनांचा उपयोग केला तरच तुम्हाला हव्या असणाऱ्या गोष्टी मिळतात. मधु लिमये नेहमी म्हणायचे की संसद ही जनतेच्या आंदोलनाची जागा नाहीये, पण लोकसेवा करण्याचं एक साधन आहे, लोकांच्या समस्या मांडण्याचं. व्यासपीठात संसदेचा उपयोग लोकांच्या आशा आणि भावना व्यक्त करण्यासाठी करावा आणि म्हणूनच ते त्यासाठी संसदेचा वापर करत असत. आपलं ज्ञान वापरून संसदेतील प्रश्न मांडत असत आणि समोरच्याला गार करत असत. सरकारही त्यांना घाबरत असत आणि म्हणून अनेकदा त्यांना आजही उत्कृष्ट संसदपटू असं देखील म्हणलं जातं. ते त्यांची कर्तव्य आणि नियमांच्या बाबतीत काटेकोर होते. ते तुरुंगात असताना त्यांच्या खासदारकीची टर्म संपल्यानंतर त्यांनी त्यांच्या पत्नीकडे निरोप पाठवला होता की शासकीय निवास लवकरात लवकर खाली कर. त्यांच्याबद्दलच एक आठवण सांगताना अशीही सांगितली जाते की लोकसभेत त्यांनी एका व्यापाराचा भ्रष्टाचार उघड आणला होता, त्यामुळे त्याच्या विरोधात अर्थात व्यापाराच्या विरोधातला जो व्यापारी होता त्याचा फायदा झाला आणि म्हणूनच त्या फायदा झालेल्या व्यापाऱ्यानं मधु लिमये यांना मनी ऑर्डर पाठवली होती हजार रुपयाची आणि त्यात त्यांना सांगितलं होतं की या व्यापाराबद्दल तुम्ही बोलल्यामुळं माझ्या मला मला माझ्या व्यवसायात अ, फायदा झाला आणि म्हणून हे त्याचं बक्षीस आहे. हे पाहताच मधु लिमये संतापले आणि ते म्हणाले, आपण कोणाच्या फायद्यासाठी किंवा व्यापाराचे दलाल नाहीये, तर आपण जनतेचे सेवक आहोत, असं म्हणत त्यांनी ती मनी ऑर्डर परत पाठवली.
इंदिरा गांधी सरकारमध्येही जेव्हा इंदिरा गांधी यांनी संसदेचा कार्यकाळ एका वर्षांनी वाढवला होता तेव्हा त्याला अनैतिक घोषित करत पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर मधु लिमयेंनी खासदारकीचा राजीनामा दिला होता. शिवाय खासदाराला जी संसदेकडून पेन्शन मिळते तीही त्यांनी आयुष्यभर कधीच स्वीकारली नाही असंही सांगितलं जातं. नाहीतर आजचे नेते भ्रष्टाचार तर करतातच, मात्र एखाद्या कॉन्ट्रॅक्टवर जनतेच्या सेवेसाठी सही करायची असली तर त्यातही पैसे मोजतात. आणि आता त्यावेळेचा हा नेता ज्यानं कधीही लोकसभेची पेन्शनही घेतली नाही. खरं तर आज बिहारच्या राजकारणात जेव्हा बिहारच्या राजकारणाबद्दल आपण बोलतो तेव्हा स्वातंत्र्य संग्रामातून किंवा विद्यार्थी संघटनेतून पुढे आलेले नेते भ्रष्टाचार करतात, सत्तेसाठी या पक्षातून त्या पक्षात उड्या मारतात. त्या बिहारमध्ये एक असा नेताही होऊन गेलाय जो मूळचा महाराष्ट्रात होता, त्यानं तिथल्या लोकांसाठी काम केले हे उदाहरण आवर्जून द्यावं लागतं. आणि आजच्या बिहारच्या राजकारणात मधु लिमये यांच्यासारख्या राजकारणाची किती गरज आहे हे देखील अधोरेखित करतं. तुम्हाला काय वाटतं, मधु लिमयेंसारखे नेते, राजकारणी, खासदार बिहारमध्येच नाही तर महाराष्ट्रात किंवा सगळीकडेच असणं गरजेचं आहे का? कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.